सध्या तिथे माजी संमेलनाध्यक्ष Laxmikant Deshmukh भाषण करत आहेत. आपण थेट जाणार आहोत तिकडे.
नाही, आपल्या सर्वांना अरुणा ऐकायचं आहे, परंतु मला माझी चिंता व्यक्त केली पाहिजे. मी चिंतित यासाठी आहे की मराठी साहित्य परंपरेची जी शतकाहून जास्त असते दैदिप्यमान परंपरा आहे व इतर भाषिकांना हेवा वाटावा अशी परंपरा आहे. 1995 साली परभणीला असं संमेलन भरलं होतं. त्याचे उद्घाटक हिंदीचे प्रसिद्ध कवी अशोक वाजपेयी होते. ते संमेलन पाहून मराठी रसिकांचा प्रतिसाद पाहून ते भारावून गेले होते. नंतर सातत्याने वेळोवेळी ते अनेक कार्यक्रमात देशभर परभणीचा उल्लेख करायचे. त्यावेळी तेथे आमच्या आमंत्रणावरून तेव्हा ते मी कार्याध्यक्ष होतो, जसे आज कोलते साहेब आहेत तसा परभणी संमेलन जे झाले 95 साली आम्ही कार्याध्यक्ष होतो. तेव्हा पंजाबचे मोठे कवी सुरजीत सिंग पाथर आले होते, उर्दू कवी सादिक आले होते. ते आजही परभणीच्या म्हणजे आठवण करतात. उद्घाटक म्हणून भारतातील नामवंत साहित्यिकांना बोलवून त्यांचे विचार ऐकण्याची परंपरा महामंडळाने विकसित केली. ती दीर्घ परंपरा आहे. त्याचा परभणीचा संमेलनाचा आयोजक म्हणून मी माझा हातभार लागलेला आहे. हीच परंपरा Yavatmal ने नयनतारा सगळ्या उद्घाटक निमंत्रित केले तेव्हा मला अपार आनंद झाला की परंपरा पुढे चालू राहणार आहे. परंतु कारण मी त्यांचे काही ग्रंथ वाचले, कादंबऱ्या वाचलेल्या आहेत व त्यांची साहित्यिक उंची किती आहे, महती किती आहे मला माहीत आहे. गतवर्षी बडोद्याच्या संमेलनात मी जो साहित्यिक कलावंताच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला होता, स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारा प्रश्न विचारला होता, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी गेली 50 वर्षे नयनतारा झगडत आहेत, आवाज उठवत आहेत. 1975ची आणीबाणी त्यांनी निषेध केला होता. त्यासाठी त्यांना राजदूत पद मिळत होतं एका मोठ्या देशाचं, ते त्यांनी नाकारलं, ज्यात पाणी सोडलं होतं, इतक्या त्या निर्भीड होत्या. 84 साली जे शिखाचं हत्याकांड झालं ते एक मोठं भारतातलं मोठा कलंक आहे. त्यावर त्यांनी अत्यंत तिखट निर्भीड शब्दात हल्ला केला होता, आवाज उठवला होता. आणि अलीकडे 2016 मध्ये महाराष्ट्राचे जे थोर विचारवंतांची हत्या झाली, डॉक्टर दाभोलकर असतील, कॉम्रेड पानसरे असतील किंवा कर्नाटकचे कलबुर्गी असतील, त्यांच्या हत्येचा निषेध म्हणून आणि घरी गोमांस ठेवले म्हणून दादरी उत्तर प्रदेशाचा अशफाक यांना जमावानं झुंडीचं रूप धारण करून ठेचून केल्या हत्येनं व्यथित होऊन त्यांनी निषेध म्हणून आपला पुरस्कार वापस केला अकादमीचा. त्या नयनतारा सहगल या खऱ्या अर्थाने माझ्या मते कलावंत व लेखकाच्या धीरोदात्त असा तेजस्वी आणि नैतिक आवाज आहे. त्या बाणेदारपणे कराडच्या साहित्य संमेलनात ज्याप्रमाणे आणीबाणीबाबत भाष्य करणाऱ्या आपल्या दुर्गाबाई बागत होत्या, त्यांच्या त्या सख्या सहोदर भगिनी शोभतात.
नयनतारा जर Yavatmal ला आल्या असत्या तर मी त्यांच्या चेहऱ्यामध्ये व त्यांच्या आवाजामध्ये, कणखरपणामध्ये आवाजाच्या दुर्गाबाई भागवतांना शोधलं असतं, हुडकलं असतं व ते संमेलन कसं झालं असेल कराडचं हे मी मनानं तेव्हा कल्पना अनुभवलं असतं. परंतु ते झालं नाही. नयनतारा सहगलला दिलं निमंत्रण, कारण काही जरी असले आपण ते परत मागे घेतलं, हे खरे आपली परंपरा नाही. पाहुण्या.